जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
करून त्याला सोड म्हणून तुम्ही बोलता हे महिलांनो, पण तो माझ्या जीवाचा जीवाला आहे, त्याला टाकता कसा येईल? टाकता नाही यायचा. बस सांगू आपल्याला, ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, आ कापुराचे कांडन, कापुराचे कांडन, काढताना ये अडकण, काढताना ये अडकण, साखरेचे गोडपण पाखडताना ये, साखरेचे गोडपण पाखडताना ये. कापुरापासून सुगंध बाजूला करता येणार नाहीये. आणि साखरे साखर इतक्या महिला आहेत, सगळ्यांना सांगितलं की साखर घ्या आणि या साखरेला सुपाने असं उपनायची आणि त्याच्यामध्ये गोडी गोडी काढून टाकायची, बाकी शिल्लक साखर ठेवायची. तर नाही नाही, साखर गोडी म्हणजेच साखर आणि साखर म्हणजेच गोडी. गोडी आणि गुलू, कापूर आणि परमलू निवडू जातात केवलू निवाडू होय असे म्हणतात. निवड करता येत नाही. त्याप्रमाणे माझ्या जीवनाचं उद्दिष्ट स्थान श्रीकृष्ण आहे, त्याला मी बाजूला करू शकत नाही आणि तुम्ही पण नाही करू शकत. विठोबा रखुमाई. माझी वाणी तुझे वरती गुण, पाच मिनिटं राहिलेत आता बरं का. ती पण त्याने पंधरा पंधरा मिनिटं मला दिली म्हणून, नाहीतर बारा वाजताचा टायमिंग होता, पण प्रेमाने त्यांनी मला पंधरा मिनिटं दिली बरं का.
बाकीचे बसून घ्या, स्टेजवरचे बसून घ्या. हा, बसून घ्या, बसून घ्या. बाकीच्या बाबांच्या मागे जे लोक आहेत त्यांनी बसून घ्या ना.
तेव्हा पाच दोन चार मिनिटामध्ये आपण जय विठ्ठल करूया. एवढा एवढा मोठा समाज आहे तर त्याचं त्यांची सोय व्यवस्था आपल्याला करायला लागेल, यासाठी आपला आवडता घेऊ नाही का. तेव्हा भगवान श्रीकृष्णाचा गोकुलामध्ये अवतार झाला. गोकुलामध्ये आनंदी आनंद, परमात्मा जीवनामध्ये आनंद आनंदी आनंद होत असतो. इकडे कंसाला धाक पडला, त्याने एका मागोपाठ एक राक्षस पाठवले देवाचा नायनाट करण्याकरता.
पण देवानेच त्यांचा नायनाट केला. लहान बरं का, नुघडता बालपणाची फुली मी अजानही सृष्टी केली, करीगिरी धरुणी मालिली महेंद्र महिमा. अशा प्रकाराने सगळ्या राक्षसांचा नायनाट केला. भगवान रांगते झाले, चोऱ्या करायला लागले, त्यांची गाराणी यायला लागली. तेव्हा माता बोलल्या, यशोदा माता, बाळा मी आता ऐकून ऐकून कंटाळली, आता तू गाय घेऊन चारायला जात जा. मग भगवान श्रीकृष्ण गाय घेऊन चारायला जायचे आणि इतके वाजलेत ना आता, तितके वाजले असताना नेलेल्या मोठा सोडायचे आणि ते एकत्रित करून खायचे. यमुनेच्या तीरावर भगवान श्रीकृष्णाने जो काला केला तो काला आमच्या वारकरी संप्रदायामध्ये सप्ताहाच्या शेवटी असतो. ज्ञानेश्वर.